मी सगळ्यांचे मनापासून आभार मानते. या गरमीमुळे त्रास झाला असेल तर क्षमस्व, पण नक्की ही लढाई आता दिसून येत आहे ही सगळ्यांची लढाई आहे. निवडणूक जरी माझी असली तरी विजय हा लोकशाहीचा झाला पाहिजे आणि Solapur च्या जनतेचा झाला पाहिजे. भाजप मुद्द्यावर बोलतच नाहीये, ते मुद्द्यावर त्यांना मुद्देच नाही आहे, त्यांना दहा वर्ष त्यांनी काहीच केलं नाही, त्यांना पण माहिती आहे, ते तोंडावर पडलेत आता. आणि म्हणून विषयांतर करून दुसरेच विषय ज्याचं काही घेणं देणं पण नाही. तिथे शेतकरी मरतोय, तिथे गरीब महिलेला निराधार पैसे नाही आहेत, तिथे पाणी नाही आहे Solapur आत, तीव्र टंचाई आहे, ह्यांना एवढं सुचतं. आता जनता ऐकून घेणार नाहीये, जनता खूप हुशार झाली आहे आणि तीव्र रोष पण आहे जनतेच्या मनात भाजप की मी उमेदवार आहे, माझ्याशी लढा आणि विषयांतर करू नका, मुद्द्यावर बोला. आज त्यांचे दोन्ही खासदार, माजी खासदार त्यांच्यासोबत उभे पण नाहीये, दिसत पण नाहीये, त्यांना लाज वाटते का त्या खासदारांची? आणि इथे जे माजी खासदार काँग्रेसचे होते माझे आदरणीय शिंदे साहेब, ते खांद्याला खांदा लावून आमच्या सगळ्यांसोबत Solapur ला Solapur ची अजूनही सेवा करत. मला असं वाटतं ही ऊर्जा लोकांकडून मिळते आणि लोक आमचे केंद्रबिंदू आहेत. आम्ही लोकशाहीमध्ये विश्वास करतो आणि लोकांना देव मानतो. लोकांची सेवा ही आम्ही सगळे शेवटच्या श्वासापर्यंत करत राहू. लोक आहेत म्हणून आम्ही आहोत. मग मला सांगा, दोन वर्ष झाले महानगरपालिका निवडणूक का नाही घेतली? उजनीचं नियोजन का नाही केलं? उजनीच्या आवर्तनाच्या मीटिंगला आमदारांना का नाही बोलवलं गेलं? केवळ केवळ बीजेपी ही जबाबदार आहे. Solapur चा तीव्र पाण्याचा जो प्रश्न आहे त्याला फक्त दोषी ही भारतीय जनता पक्ष आणि ह्यांचे सगळे नेते आहेत. आणि म्हणून आज Solapur आतला शेतकरी आणि सर्वसामान्य माणूस हा त्रस्त. आम्ही जेव्हा पटोले साहेब जेव्हा ह्या प्रदेशाचे प्रदेशाध्यक्ष झाले, त्यांच्यासोबत मी देखील कार्याध्यक्ष झाली. आम्ही एक खंबीर टीम म्हणून Maharashtra त त्यांच्या नेतृत्वाखाली आहोत आणि आज भावाच्या रूपा रूपाने ते मला आशीर्वाद देण्यासाठी काडादी साहेब पण आहेत, काकासाठी आहेत, खंदारे साहेब आहेत.
Mohini Water Park. Enjoy the ultimate water park experience with us. Six sliding rides, umbrella rain dance, open rain dance, D J system, adult boat, train, octopus swinger, lunch, children's park area, children's indoor games, three D theatre, six ninety-nine rupees per person. Mohini Water Park, Kandalgaon, दक्षिण Solapur. संपर्क चौऱ्याण्णव एकवीस वीस तेहतीस तेहतीस.